नमस्कार प्रेक्षक हो, तुमच्या आवडत्या मालिकेच्या आजच्या भागात म्हणजेच 13 फेब्रुवारीच्या भागात तुम्ही पाहणार आहात, एजे आणि लीला फायनली भेटणार असतात. एजे तेव्हा प्रपोज करणार असतो, पण तिन्ही सुनांनी काड्या घातल्यामुळे एजे वेगळ्या लोकेशनला आणि लीला वेगळ्या लोकेशनला पोचते. पण थोड्याच वेळात त्यांना हे समजतं की ॲड्रेस चेंज केला गेला आहे. आता एजे लीलाला लोकेशन पाठवतो आणि त्या लोकेशनला पटकन यायला सांगतो. आता लीला फार खुश होते आणि म्हणते, म्हणजे एजंटनी माझ्यासाठी खास प्लॅन केला आहे, म्हणजे एजंटच्या मनात माझ्याबद्दल एक वेगळी जागा आहे. पण ह्या ॲड्रेस कोणी चेंज केला असेल की मी वेगळा वाचला? तेव्हा लीलाच्या लक्षात येते, अच्छा, मला वाटत होतं या तिघी गाडी पंक्चर करतील म्हणून मी रिक्षाने आले, पण यांनी तर ॲड्रेसच चेंज केला होता. दुर्गालक्ष्मी सरस्वती, तुम्ही कितीही प्रयत्न केलात ना तरी तुम्ही मला आणि एजंटना वेगळं करूच शकत नाही. आता आमच्या दोघांचा रस्ता आयुष्यभरासाठी एक आहे, असं म्हणतच लीला आनंदाने तिथून बाहेर पडते. त्यानंतर ती एक ऑटो पकडते आणि तिकडून निघते. इकडे एजे लीलाचीच वाट पाहत असतो. थोड्याच वेळात लीला एजेजवळ पोचते. जेव्हा एजे लीलाला पाहतो तेव्हा पाहतच राहतो. लीला खूपच सुंदर दिसत असते. आता एजेनं लीलासाठी खास रेड कार्पेट बिछवलेलं असतं. आता एजे प्रेमानेच लीलापाशी जातो. लीलासमोर हात पसरतो. लीला ही एजेच्या हातात हात देते. आता एजे तिला खूप प्रेमाने निहारतो आणि तो तिला घेऊन पुढे येतो. आता एजे प्रेमानेच लीलाच्या कमरेत हात घालतो आणि तिच्यासोबत डान्स करू लागतो. आता तो तिला हळूच गोल फिरवतो आणि आपल्या खुशीत घेतो. आणि तेवढ्यातच लीलाचं स्वप्न मोडतं. हे सगळं लीला स्वप्नातच पाहत असते. एवढ्यातच एजे तिच्यासमोर टिचकी वाजवून तिला भानावर आणतो. आता एजे आणि लीला दोघेही चालत पुढे टेबलपर्यंत येतात. लीलाला सजावट खूप आवडलेली असते. ती तिथं जाऊन एक फेरी मारून म्हणते, एजे, किती सुंदर सजावट केली आहे. एजेचे डोळे मात्र लीलावरून हलतच नसतात. एजे म्हणतो, तुझ्यापेक्षा सुंदर नाही. लीला म्हणते, काय म्हणालात? एजे म्हणतो, तू खूप सुंदर दिसतीयस आज. आता लीला लाजतच एजेला thank you म्हणते. एजे हसू लागतो तिच्याकडे बघून. लीला हळूच वर बघते आणि म्हणते, एजे, आज तरी तुम्ही मला प्रपोज करणार आहात ना? आता एजे लीला लीला असं म्हणू लागतो. लीलाला वाटतं आता एजे मला प्रपोज करणार. ती खूप एक्सायटेड असते. मग ती म्हणत असते, करा ना लवकर प्रपोज एजे. पण तेवढ्यातच एजे टायगरचं नाव घेतो. तिकडून टायगर पळतच येतो. आता लीला त्याच्याकडे पाहत राहते आणि टायगर तिथून गेल्यावर म्हणते, अच्छा, तुम्हाला प्रपोज करताना टायगर इथे नको होता का?
नंतर ती टायगरकडे पाहते तर टायगर पळत जाऊन एक फूल घेऊन येतो. आता टायगर पळत जाऊन एक हार्ट शेपची पिलो घेऊन येतो. ती त्या फुलाच्या समोर ठेवतो. लीलाला काहीच कळत नसतं. लीला विचारू लागते, एजे काय आहे हे सगळं? एजे तिला थोडा वेळ थांब आणि बघ असं खुणावून सांगतो. तेवढ्यातच टायगर जाऊन एक ओढणी घेऊन येतो आणि त्याला यू शेपमध्ये तिथे ठेवतो. आता त्या सगळ्याचं I love you तयार झालेलं असतं. लीला हे पाहून खूप खुश होते आणि म्हणते, I love you, wow, किती छान आयडिया, मला खूप आवडली. एजे आता तुम्ही म्हणणार ना, तुम्ही मला प्रपोज करणार ना, असं म्हणतच लीला घट्ट डोळे मिटते आणि म्हणते, आता मी रेडी आहे. एजे काहीच रिॲक्ट होत नाही. आता लीला डोळे उघडते आणि म्हणते, एजे तुम्ही काहीच का बोलत नाही आहे? तुम्हाला माहिती आहे ना मी तर काय ऐकायला आले? तुम्हाला माहीत नाही मी ह्या क्षणाची कित्येक दिवस वाट पाहिली आहे आणि तुम्ही हे सगळं प्लॅन त्याचसाठी केलं आहे ना? एजे प्लीज प्लीज एकदा म्हणा, माझे कान आसुसलेत. एजे म्हणतो, लीला मला जे मनापासून वाटतं तेच इथं समोर लिहिलेलं आहे. आता लीला सॅड होत म्हणते, एजे पण मला तुमच्या तोंडून ऐकायचे आहेत हे तीन मॅजिकल वर्ड. मला जाणून घ्यायचं आहे तुम्हाला माझ्याबद्दल काय वाटतंय ते. नाहीतर मला आता असं वाटेल की फक्त तुम्ही माझ्या हट्टापायी हे सगळं करताय. एजे म्हणतो, खरं तर लीला तू जसं तुझ्या मनातलं पटकन बोलू शकतेस ना, तसं मला माझ्या मनातलं पटकन नाही बोलतायत. मी नाही असं रिॲक्ट होऊ शकत लीला. लीला म्हणते, एजे प्लीज समजून घ्या ना, तुम्ही मला समजून घ्या, मला फक्त तुमच्याकडून I love you ऐकायचं आहे. आता मला असं वाटतंय की तुम्ही हे सगळं टायगरकडून जबरदस्ती क्रिएट करून घेतलं आहे. मला तुम्ही I love you म्हणलेलं हवं आहे, टायगरनी नाही. एजे म्हणतो, लीला माझ्या मनात जी काही तुझ्याबद्दल फिलिंग आहे ना, मी ती ह्या रूपात मांडण्याचा प्रयत्न केला आहे. मी जेन्युनली सांगतोय, हे सगळं मी माझ्या मनापासून करतोय, तुझा हट्ट पुरवण्यासाठी नाही. कळतंय ना तुला? लीला कळवळून म्हणू लागते, हो पण फक्त एकदा I love you म्हणा. तुम्ही माझ्यावर प्रेम करता त्याबद्दलचं हे एकच प्रूफ असेल माझ्यासाठी. आता एजे म्हणू लागतो, अरे टायगरकडून मी लिहून घेतलं हा पण एक प्रूफच आहे ना Leela, please try to understand. Leela म्हणू लागते, एजे प्लीज प्लीज एकदा I love you म्हणा. तुम्ही मला एकदा I love you म्हणलात ना, मग मला आयुष्यात पुन्हा काहीच नको, मी कशाचाच हट्ट नाही करणार. एजे म्हणतो, लीला प्लीज माझ्या फिलिंग्सना समज, शब्दात मी त्या नाही बोलू शकणार, प्लीज ट्राय टू अंडरस्टँड. आता लीला अक्षरशः हात जोडून गुडघ्यावर बसते आणि अक्षरशः ती एजेच्या विनवण्या करू लागते, एजे प्लीज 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 एकदा तुम्ही माझ्यासाठी म्हणा प्लीज. आता एजे तिला उठवतो आणि म्हणतो, प्लीज प्लीज असं करू नको तू लीला. तरीही लीला त्याच्याकडे रिक्वेस्ट करत असते.
आता तरी एजे बोलेल असं लीलाला वाटत असतं, पण एजे म्हणतो, "Sorry Leela, please try to understand." आता लीला खूप हर्ट होते आणि म्हणून जाते, "This is not fair, AJ." आणि तिकडून ती जाऊ लागते आणि एजे तिच्याकडे पाहतच राहतो. एजेला गेलेले दिवस आठवतात, जेव्हा लीलाने त्याच्याशी फ्रेंडशिप केलेली असते. ती म्हणली होती, तो दिवस एक होता तेव्हा मला वाटत होतं तुमच्या बरोबर आयुष्य काढणं अवघड आहे, पण आत्ता मला वाटते की तुमच्याशिवाय आयुष्य काढणं अवघड आहे. खरंच मनापासून सांगते एजे, I love you. आता हे सगळं आठवून एजे घट्ट डोळे मिटतो आणि जेव्हा डोळे उघडतो तेव्हा त्यानं टायगरकडून लिहून घेतलेलं I love you वाऱ्यानं उडून जातं. एजेचा मनात विचार येतो, जी मुलगी इतक्या बेधडकपणे तिच्या मनातलं बोलून दाखवते, साहजिकच तिलाही मी तसंच बोलावं असं वाटत असेल. पण लीला, माझं तुझ्यावर कितीही प्रेम असलं ना तरी मी ते तुला बोलून दाखवू शकत नाही आणि त्यामागचं रिझनही मी तुला सांगू शकत नाही. Sorry Leela, but you know that I love you. इकडे सरस्वती लपून छपूनच बाहेर निघालेली असते. तेवढ्यातच तिथं तिचा नवरा येतो आणि म्हणतो, काय, कुठं निघालीस एवढ्या रात्रीची? सरू म्हणते, काय नाही, मी नाईट वॉकला निघाली आहे. तो म्हणतो, ठीक आहे, मग आपण दोघं जाऊया. आता सरू नाईलाज आणि त्याला म्हणते, बेबी ऐक ना, मी दादाला भेटायला चालली आहे. आता तो म्हणतो, काय वेडी झालीस काय? सरू त्याला शांत बसवते, पण तो म्हणू लागतो, तू अजूनही विक्रांत दादाला भेटायला निघालीस? तुझा दादा चुकीचं आहे हे तुला अजूनही मान्य नाही आहे का? तू अजिबात जायचं नाही आहेस कुठे. असं म्हणत तो तिला हाताला धरून आत नेऊ लागतो, पण ती हात झटकत म्हणते, मी नाही येणार. मला माहिती आहे माझा दादा चुकीचा वागलाय, पण मी त्याची बहीण आहे ना, त्यामुळं मी खंबीरपणे त्याच्या पाठीशी उभंच राहिलं पाहिजे. आणि त्यानं हे सगळं ना दुर्गा वहिनींच्या सांगण्यावरून केलेलं, त्यानं काही ते मुद्दाम केलं नव्हतं. तो म्हणतो, तुला कळतंय का तू काय बोलतेस? अगं त्यानं लीलावर गोळी झाडली आहे गोळी. सरू म्हणते, माहिती आहे मला, पण हे त्यानं का केलं आहे मला विचारायला पाहिजे. एकतर ज्यांनी त्याच्याकडून करवून घेतलं ते मोकाट फिरतायत आणि अडकलं कोण? माझा दादा. आणि मला विचारायचं आहे तो असं का वागला? आता ती जाणारच असते, एवढ्यातच तिथं एजे आणि लीला पोहोचतात. एजे गाडी थांबवतो. लीला मात्र गाडीतनं उतरते आणि रागारागानं घरात शिरते. एजे तिच्या मागूनच लीला लीला करत जातो. आता हा म्हणू लागतो, बघितलंस का सरू, आता तर बाबाही घरी आलेत आणि तुला खोटं बोलता येत नाही. उगाच त्यांनी काही विचारलं आणि तू सापडलीस ना तर परत आणखीन तुला नवीन शिक्षा मिळेल. सरू म्हणते, नाही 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 नाही, नवीन शिक्षा नको मला. म्हणून काय मग मी प्रत्येक वेळी मन मारत जगायचं का? नेहमी तू माझी कधीच बाजू घेत नाही, नेहमी शिक्षा मिळाल्यानंतर मी एकटीच भोगते. तू येतोस का कधी? माझी मदत पण नाही करत. राहू दे, उद्याच जाते मी दादाला भेटायला. इकडे चिडलेल्या लीलाचा हात पकडत एजे विचारतो, लीला काय झालंय? तू गाडीत पण माझ्याशी नीट बोलत नव्हतीस, काय मॅटर आहे? तर लीला हात झटकते आणि तिथून निघून जाते.
एजे मनातच म्हणू लागतो, लीला तुझ्या मनासारखं घडण्यासाठी मी एवढं सगळं केलं ना, आता तुझा मी हट्ट पुरवूनही तू नवीन हट्ट का लावत आहेस? मला नाही तेच सगळ्या फिलिंग बोलून दाखवता, तू मला फोर्स करतेस and that's not fair. आणि आजचा भाग इथंच संपतो. आम्हाला वाटलं होतं आज तरी एजे लीलाला प्रपोज करेल, पण एजेमुळं लीला खूप सॅड झाली आहे. तुम्हाला काय वाटतं, एजे बरोबर होता की लीला?
तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि या मालिकेच्या अशाच डेली अपडेटसाठी आत्ताच बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.